भीमा कोरेगाव येथे दरवर्षी 1 जानेवारी रोजी लाखो आंबेडकरी अनुयायी विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी येत असतात. यंदा कोरेगाव भीमा पंचक्रोशीतील ग्रामस्थ आंबेडकरी अनुयायांचे भव्य स्वागत करणार असल्याची माहिती कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे यांनी दिली आहे.
सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी सर्जेराव वाघमारे, ऐतिहासिक विजयस्तंभ म्हणजे कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष. आपणा सर्वांना माहीत आहे की 1 जानेवारी नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आणि या 1 जानेवारीला भीमा कोरेगाव या ठिकाणी देशभरातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून लाखो लोक मानवंदना देण्यासाठी येत असतात. 1 जानेवारी 2018च्या घटनेनंतर खऱ्या अर्थानं जयस्तंभाची प्रचिती संपूर्ण जगाला आली आणि त्यानंतर लोकांचा ओघ हा वाढू लागलेला आहे. यावर्षी कशा प्रकारे नियोजन असेल याची माहिती मी आपल्याला या सर्वांना या वाचून दाखवत आहे. 1 जानेवारी 2018 नंतर शासनाचा या स्तंभावर कार्यक्रमासंदर्भात सहभाग वाढला. त्याच्यानंतर आमची स्थानिक समिती कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघ आणि जिल्हा प्रशासन, माननीय जिल्हाधिकारी साहेब सध्याचे राजेश देशमुख सर, त्यांचा संपूर्ण टीम, आम्ही सर्वच मिळून हे नियोजन करत असतो. यावर्षी स्तंभ आणि परिसरातील जे काही पंचक्रोशीतील ग्रामपंचायत आहेत की पेरणे ग्रामपंचायत असेल, कोरेगाव ग्रामपंचायत असेल, लोणीकंद असेल, सणसवाडी असेल, डोंगरगाव, म्हणजे पंचक्रोशीतील जेवढ्या ग्रामपंचायत आहेत या येणाऱ्या भीमानुयायांचं स्वागत कमानी टाकून सर्वांचं स्वागत करणार आहेत. दरवर्षी ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथे अन्नदान किंवा पिण्याचं पाणी किंवा येणाऱ्या भीमसैनिकांचं गुलाबपुष्प देऊन आम्ही स्वागत करतो किंवा ते संपूर्ण ग्रामपंचायत येणाऱ्या भीमानुयायांचं स्वागत करत असते. आपण जर 1 जानेवारी 2018ची पार्श्वभूमी जर पाहिली आणि त्याच्यानंतरचं जे वातावरण त्या ठिकाणी झालं होतं ते वातावरण निवडण्यासाठी राष्ट्रीय एकात्मता आणि जातीय सलोख्याच्या माध्यमातून आम्ही समितीच्या माध्यमातून आणि तत्कालीन SP Sandeep Patil साहेब, त्यावेळेचे जिल्हाधिकारी नवल किशोर राम साहेब, आम्ही मिळून गावोगावी बैठका घेऊन हे जे काही सलोख्याचं वातावरण तयार केलं. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने ही प्रथा चालू झाली. तिथे येणारा प्रत्येक भीमसैनिक आणि तिथे असलेले स्थानिक ग्रामस्थ हे त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतात आणि त्याच्यानंतर दिवसभराचा खऱ्या अर्थाने कार्यक्रम चालू होतो. यावर्षी प्रथमच जे काय भारतातील लोक कामानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेर गेलेले आहेत, बाहेर देशात गेलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने अमेरिका, इंग्लंड, श्रीलंका असे या देशामधील जे काही आंबेडकर फोरमचे नागरिक आहेत, हे नागरिक मोठ्या संख्येने स्तंभाचा प्रचार प्रसार करतात. त्या ठिकाणी ते स्वतः मानवंदना देण्यासाठी इथे येणार आहेत. म्हणजे हे काही बाहेर देशातील त्यांच्याबरोबर असलेले तिथले जे स्थानिक लोक आहेत, काही इंग्लंडचे लोक असतील, तिथले स्थानिक लोक, की आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी हा जो जयस्तंभ उभारलेला आहे हा कशा पद्धतीने उभारलेला आहे आणि याचा इतिहास काय हे समजून घेण्यासाठी 1 जानेवारीला म्हणजे 31 डिसेंबरलाच त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांचं स्वागत आम्ही करणार आहोत. भीमा कोरेगाव येथे दरवर्षी 1 जानेवारी रोजी लाखो आंबेडकरी अनुयायी विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी येत असतात. कोरेगाव भीमा पेरणेगाव या परिसरातील सरपंच, सर्व पक्ष संघटनाचे प्रमुख तसेच ग्रामस्थ विजयस्तंभास येणाऱ्या अनुयायांचे स्वागत अतिशय भव्य स्वरूपात करणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येकाला गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघाच्या वतीने जयस्तंभास मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक पक्षप्रमुख व संघटनेचे प्रमुख व्यक्तींचा मानचिन्ह सन्मान देऊन सत्कार करण्यात येतो. खऱ्या अर्थानं तिथे आपण पाहत असाल तर खूप मान्यवर येत असतात. आता पूर्वी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर विचाराची माणसं त्या ठिकाणी येत होते, मान्यवर येत होते. परंतु आता सर्व पक्षाचे म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा येतात, धनंजय मुंडे येतात, मागच्या वर्षी दीपक केसरकर आले होते. म्हणजे असा कुठला विषय नाही की कुठल्या पक्षाचे येत नाहीत, सर्व पक्षाचे प्रमुख मंत्री महोदय, आमदार, खासदार हे त्या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर प्रकाशजी आंबेडकर आहेत, आनंदराजजी आंबेडकर आहेत, भीमराव आंबेडकर आहेत, रामदासजी आठवले आहेत, जोगेंद्र कवाडे सर आहेत, भीम आर्मीचे चंद्रशेखर आझाद आहेत. म्हणजे हे सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार आपण समितीच्या वतीने करत असतो. याही वर्षी आपण करणार आहोत. कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघाचं मागील 19 वर्षापासून काम करतोय. 1 जानेवारी 2024ला जो काही शौर्य दिवस आहे, जो प्रशासनाच्या वतीने आणि कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघ स्थानिक समितीच्या वतीने तिथे जे काही नियोजन केलं जातं, या नियोजनासाठी आजची आपण प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. खऱ्या अर्थानं या 1 जानेवारी 2024ला अंदाजे 25 लाखाच्या आसपास लोक भीमानुयायी संपूर्ण देशातून आणि देशाबाहेरातून येणार आहेत. प्रथमच यावर्षी अमेरिका, इंग्लंड, श्रीलंकावरून आंबेडकर फोरमचे लोक आणि त्यांच्या समवेत इंग्लंडचे काही स्थानिक लोक की जो स्तंभ त्यांच्या पूर्वजांनी बांधलेला आहे त्या स्तंभाचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी जयस्तंभावर प्रथमच येणार आहे आणि त्यांचं स्वागत आम्ही ग्रामस्थ आणि संबंधित ग्रामपंचायत, पेरणे ग्रामपंचायत, कोरेगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ आम्ही सर्वजण मिळून त्यांचं स्वागत करणार आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 26 डिसेंबरपासून तिथे हजारोच्या संख्येने लोक असतात आणि लोकांची निवासाची व्यवस्था नसते, अन्न पाण्याची व्यवस्था नसते, कशाचीच व्यवस्था नसते. तर आम्ही समितीच्या वतीने त्यांना ह्या हजारो लोकांना 2 वेळचं जेवण, पाणी आणि निवासाची व्यवस्था, तिथे महिलांना सुलभ शौचालय असेल, महिलांना कपडे बदलण्यासाठीची जागा असेल, या सर्व सुविधा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि शासनाच्या वतीने येणाऱ्या लोकांसाठी ST buses आहेत, PMT buses आहेत, फुकट असतात त्या, तर ते शासन करणारच आहेत. तिथे बॅरिकेड्स आहेत, CCTV camera सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, पोलिसांचा अंदाजे 3 ते 4 हजाराचा पोलीस बंदोबस्त तयार असतो सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि आम्ही देखील आजूबाजूची माहिती घेऊन तिथे जातीय सलोखा निर्माण करून राष्ट्रीय एकात्मता व जातीय सलोख्याच्या बैठका आम्ही सर्व समाजामध्ये घेतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये त्यांना सहभागी करून त्यांच्या हस्ते कसा येणाऱ्या भीमसैनिकाचा सन्मान होईल यासाठी आम्ही दरवर्षी प्रयत्न करत असतो. याही वर्षी आम्ही तो प्रयत्न करणार आहे.
यंदा 2 दिवस हा कार्यक्रम, हा उत्साह असणार आहे. कशा प्रकारे कार्यक्रमाची तयारी केली?
मागील 19 वर्षापासून कार्यक्रम 2 दिवस होते, लक्षात घ्या. म्हणजे आम्ही स्वतः स्थानिक लोक तिथे आजूबाजूचे 25 गावचे मिळून आमची एक समिती तयार आहे.
31 डिसेंबर आणि 1 जानेवारी हा 2 दिवसाचा कार्यक्रम मागील 19 दिवसापासून होतोय. हे काही नवीन नाहीये. उलट आम्ही शासनाला, आम्ही जिल्हा प्रशासनाला अशी विनंती केली होती की तिथं सप्ताहाचंच आयोजन करावं म्हणून, परंतु 2 दिवस ही माहिती पूर्वीपासूनची आहे. 2 दिवस कार्यक्रम हा मागील 19 वर्षापासून होतोय तिथे.
थोडं ते अजित पवार याच्याबद्दल सांगा, त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते कसं पुढे गेलं?
अजितदादांनी 100 कोटीचं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांनी ते पूर्ण केलं नाही. खरं तर आम्ही त्यांचा निषेध करणार होतो 1 जानेवारीला, परंतु महाराष्ट्रातलं जर वातावरण बघितलं, हे जर गांभीर्याने घेतलं तर आता ती गोष्ट काढणं उचित नाहीये. परंतु 1 जानेवारी नंतर आम्ही त्याचा जाब त्यांना विचारणार आहोत.
नेमकं काय आश्वासन होतं आणि त्याचं नेमकं कारण काय आहे?
त्यांनी जयस्तंभाचा विकास आराखडा तयार करायला सांगितला होता आणि त्याच्यासाठी 100 कोटी रुपयाचा निधी त्यांनी देतो म्हणून सांगितलं होता. परंतु ज्यावेळेस मी माननीय जिल्हाधिकारी साहेब किंवा समाज कल्याण विभाग यांच्याकडे माहितीच्या अधिकारात माहिती मागितली, त्यावेळेस मला त्यांच्याकडून असं पत्र आलं की एकही रुपया त्यांच्याकडे आतापर्यंत वर्ग झालेला नाही. हे माझ्याकडे माहितीच्या अधिकाराचं त्यांचं आलेलं उत्तर आहे. कोर्टाची केस चालू असल्यामुळे आम्ही पैसे दिले नाही असं त्यांचं म्हणणं जरी असलं तरी पण तिथे जी दुसरी जागा एक्वायर करायची होती त्या जागेचं काम सुद्धा त्यांनी आतापर्यंत केलेलं नाही. कमीत कमी त्या जागा एक्वायर करायचं काम त्यांनी 1 जानेवारीच्या आत त्यांनी सुरुवात केली पाहिजे असं आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे, पण ते करतील असं काय वाटत नाही.
हे केव्हा दिलं?
फॉलोअप घेतला होता का याच्यापूर्वी आपण?
हा, आमचं अजितदादांना 3-4 पत्रव्यवहार केलेला आहे मी, त्याच्यानंतर सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, धनंजय मुंडेंना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यांचं उत्तर एवढंच आहे, करतो करतो. म्हणजे संभाजी महाराजांची समाधी तुळापूर आणि भीमा कोरेगाव या ठिकाणी त्यांनी एकाच वेळेस निधी मंजूर केला होता. तुळापूरचं काम चालू झालेलं आहे, आता तिथं निधी पडलेला आहे, चालू आहे, त्याचं स्वागतच आहे, आनंदाची गोष्ट आहे. परंतु भीमा कोरेगावचं जयस्तंभाचं काम सुद्धा थोड्या प्रमाणात का होईना, पण जागा एकरच्या माध्यमातून होईना किंवा तिथं कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची टाकी असेल, शौचालय असेल, निवासाची व्यवस्था असेल, कुठल्या तरी माध्यमातून त्यांनी चालू केलं पाहिजे होतं, ते चालू केले नाही. त्यामुळं हे शासन या जयस्तंभाविषयी एवढं अनुकूल नाही असं आम्हाला वाटतं.
नाही, कधी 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 झालं होतं नेमकं? कधी आश्वासन दिलं होतं? किती वर्ष झाली?
2019.